वारणा न्यूज मराठी त्यास विश्वासार्ह बातमीचा पालकमंत्री प्रकाश आंबेटकर शेतीच्या बांधावर भर पावसात केली भात रोपांची लागण कोल्हापूर मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानांतर्गत एक दिवस माझ्या बळीराजासाठी उपक्रमांतर्गत राज्याचे सार्वजनिक आरोग्य मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी राधानगरीमधील शेतात जाऊन आज डोक्यावरील येल बाजूला ठेवून भर पावसात भिजत शेतात पॉवर टिलरद्वारे चिखलगुट्टा मशागत करून वाफ्यामध्ये भात रोपांची लागण केली शेतकऱ्यांच्या मांडीला मांडी लावून बांधावर बसून जुणका भाकरी खेचाची चप चाखत शेतकऱ्यांसोबत संवाद साधला तसेच शेतीच्या बांधावर उतरून शेतीशी नाळ जोडली शेतकऱ्यांच्या समस्या आणि अडी अडचणी जाणून घेतल्या नाविन्यपूर्ण उपक्रमांची माहिती घेऊन पीक उत्पादन वाढीसाठी यापुढेही उपक्रम राबवण्यात येतील असे प्रतिपादन पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी दिले एक जुलै या कृषी दिनाच्या निमित्तानं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जिल्हा कृषी अधिकारी जिल्हाधिकारी कोल्हापूर आणि आम्ही सर्वच लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीचे पीक उत्पादन वाढीसाठीचे अनेक उपक्रम शेतीसाठीचे नवनवीन अशा पद्धतीचे प्रकल्प आणि त्याचबरोबर शेतकऱ्याशी नातं जोडणारा आजचा उपक्रममध्ये म्हणजे माझा एक दिवस बळीराजासाठी अशा पद्धतीची एक अभिनव संकल्पना घेऊन आज जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी असतील पालकमंत्री असतील सर्व लोकप्रतिनिधी असतील सर्व कृषी अधिकारी असतील तहसीलदार असतील तीनशे गावांमध्ये त्या त्या ठिकाणी तिथं तिथं आज शेतात सगळेजण काम करत आहेत शेतकऱ्यांशी संवाद साधतायत शेतकऱ्यांच्या वेदना आणि शेतकऱ्यांच्या बरोबरचा संपर्क करून अजूनसुद्धा शेतीसाठी आणि शेतकऱ्यांच्यासाठी काय करता येईल ते करण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने काम आहेत आज राधानगरीच्या या आमच्या सन्मान्य चौगल्यांच्या शेतामध्ये इथं प्रांत आहेत आमचे सन्मान्य प्रांताधिकारी आहेत सन्मान्य तहसीलदार आहेत आपले तालुका उपविभागीय अधिकारी कोल्हापूर जिल्ह्याचे आहेत तालुका कृषी अधिकारी आहेत सर्व कृषी क्षेत्रातले सर्व महसूल क्षेत्रातले आणि त्याचबरोबर सर्व लोकप्रतिनिधीसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत भाताची रोप लावण वेगळ्या पद्धतीच्या शेतकऱ्यांच्या सगळ्या ऍक्टिव्हिटी आणि त्या माध्यमातून आपण सुद्धा थोडस शेतात राबलो पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून मातीशी नाळ जोडली पाहिजे अशा पद्धतीचा आजचा हा हा असा प्रयोग आहे आणि मला असं वाटतं की खूप चांगल्या पद्धतीचा एरवी आदेश देणारे प्रांताधिकारी सुद्धा शेतात रोप लावालेत त्यांना सुद्धा एक वेगळा आनंद आहे आणि आन मला वाटतं हेच सगळ्यात आजच्या कार्यक्रमाचं मुख्य यश आहे यावेळी राधानगरी कागल उपविभागाचे उपविभागीय अधिकारी प्रसाद चौगुले उपविभागीय कृषी अधिकारी अरुण भिंगार देवे